माजी I A S अधिकारी स्मृतिशेष शंकर गायकवाड यांच्या जन्मदिनानिमित्त खुटल बंगला येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. डॉक्टर प्रशांत गायकवाड आणि प्रबोध गायकवाड यांनी केले होते आयोजन. माजी I A S अधिकारी स्मृतिशेष शंकर आनंदा गायकवाड यांच्या जन्मदिनानिमित्तानं आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मुरबाड तालुक्यातील खुटल बंगला उमा इस्टेट येथे करण्यात आले होते. सदर शिबिरामध्ये कान, नाक, घसा व अन्य आजारांची तपासणी करून रुग्णांवर मोफत उपचार करण्यात आले. सदर शिबिरामध्ये डॉक्टर प्रशांत शंकर गायकवाड, कान, नाक, घसा तज्ज्ञ, तसेच डॉक्टर प्रजापती, डॉक्टर साळुंके व उमा ई एन टी हॉस्पिटल अंबरनाथचे सर्व कर्मचारी रुग्णांच्या सेवेसाठी उपस्थित होते. सदर शिबिराचे उद्घाटन आंबेळे खुर्दगावचे सामाजिक कार्यकर्ते नारायण गीते तसेच नांदगाव खुटल ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विलास पवार यांच्या हस्ते करण्यात आले. सदर शिबिराचा लाभ नांदगाव खुटल, आंबेले परिसरातील दोनशे ते अडीचशे रुग्णांनी घेतला. भरत दळवी, मुरबाड.